हाय एव्हरीवन, नमस्कार. स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे swapnanand आणि Australia. तर आज एक नवा विषय घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजेच भारतीय संविधानाचे जनक Dr.B.R. Ambedkar यांच्याबद्दल तुम्हाला माहीत नसतील पण माहीत असल्या पाहिजेत अशा काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्या इकॉनॉमिक एक्सपर्टीजने खूप महत्त्वाचा रोल प्ले केला होता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या एस्टॅब्लिशमेंटसाठी. असे पहिले भारतीय होते की ज्यांनी युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचाईज म्हणजेच प्रत्येक भारतीयाला, तो कुठल्याही जातीचा असो किंवा कुठल्याही जेंडरचा असो, त्याला त्याला राईट टू वोट असला पाहिजे यासाठी त्यांनी आवाज उठवला होता. त्याचबरोबर कामगारांसाठी equal pay for equal work हे पण त्यांनीच आणलं. तर दिवाळीला मिळणाऱ्या बोनसचे जन्मदाते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तसेच महिलांना मिळणारी मॅटर्निटी लिव्ह याची तरतूद पण त्यांनी 1961मध्येच करून ठेवलेली आहे. ते साऊथ एशियाचे पहिले PhD holder in economics बनले. बरेच प्रोग्रेसिव्ह लॉ म्हणजे महिलांसाठीचे त्यांनीच तयार केले. त्याचबरोबर कामगारांच्या कामाचे तास 12 तासातून कमी करून ते 8 तासावर आणण्याचं काम पण त्यांनीच केलेलं आहे. म्हणजे याचं श्रेय त्यांनाच जातं. आणि त्यांनी तयार केलेल्या हिंदू कोड बिलला जेव्हा नेहरूंनी रिजेक्ट केलं होतं तेव्हा त्यांनी त्यांनी त्यांच्या लॉ ऑफ मिनिस्टरच्या पोझिशनला रिझाईन केलं होतं. हे बिल महिलांच्या समान हक्काबद्दल होतं आणि अँसेस्ट्रल प्रॉपर्टी म्हणजेच वडिलोपार्जित संपत्तीवर महिलांना समान हक्क. तर तुम्ही बाबासाहेबांच्या कोणत्या गोष्टीने इन्स्पायर झालात सांगायला विसरू नका. तर असं महान नेतृत्व आपल्या देशाला लाभलं याचा आपल्या सगळ्या भारतीयांना अभिमानच असायला हवा.